नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? पहिल्या दोन दिवशीच्या खेळावरती ऑस्ट्रेलियन संघानं वर्चस्व राखलं होतं आणि हेच वर्चस्व तिसऱ्या दिवशी सुद्धा त्यांनी कायम राखलेलं आहे. तिसऱ्या दिवशीचा खेळ चालू होत असताना असंख्य संख्या मनामध्ये होत्या, कारण एकमेव खरा बॅट्समन हा अजिंक्य रहाणेच्या रूपानं मैदानावरती हजर होता. तिसऱ्या दिवशीच्या खेळाची भयानक सुरुवात झाली, कारण श्रीकार भरत हा लगेच बोल्ड झाला आणि त्यामुळे दडपण हे शतपटीने वाढलेलं होतं. भारतीय संघ चांगलाच अडचणीत सापडलेला होता आणि फॉलो ऑन मिळेल की काय अशी शक्यता एकंदर भीती दाखवायला लागलेली होती. परंतु अशा वेळेला कठीण समय भारतीय संघावरती आलेला असताना दोन मराठमोळी पोरं ही एकत्र आली, अजिंक्य रहाणे आणि शार्दूल ठाकूर, आणि त्यांनी डटके सामना ज्याला हिंदीमध्ये म्हणतात तसा त्यांनी बॉलर्सचा केला. खास करून आम्ही ज्या प्रेस बॉक्स एंड जो आहे, वॉक्सॉल एंड ऑफिशियली त्याला म्हणलं जातं, तिथे एका टप्प्यावरनं बॉल भस्कन उडतोय आणि या भस्कन उडणाऱ्या बॉलनी त्यांच्या बॅट्समनना सुद्धा आघात झालेले आहेत आणि असंख्य आघात हे अजिंक्य रहाणे आणि शार्दूल ठाकूरलाही सहन करायला लागले. जो दुसऱ्या दिवशीचा खेळ होता त्या खेळामध्येच अजिंक्य रहाणेच्या या बोटाला दाणकन बॉल लागलेला होता, कारण बॅटचा हँडल आणि बॉलच्या मध्ये बोट चेमटलं गेलेलं होतं. जे बोट त्याचं दुखरं बोट आहे ते डिस्लोकेट झालेलं होतं आणि त्याला प्रचंड परत आघात झाल्यानंतर अजिंक्य रहाणेंनी दुसऱ्या दिवशीचा खेळ अक्षरशः अशी बॅट पकडून, टेनिसची रॅकेट पकडावी तशी बॅट पकडून त्यांनी खेळून काढलेला होता. कशी तरी ट्रीटमेंट त्यांनी रात्री घेतली, बर्फाचे असंख्य उपचार हे त्यांनी त्या बोटावरती केले आणि मोठ्या धैर्यानं तो तिसऱ्या दिवशी बॅटिंगला उतरला आणि अप्रतिम बॅटिंग त्यांनी केली. लक हे शार्दूल ठाकूर आणि अजिंक्य रहाणेच्या बाजूनी होतं हे नाकारणं शक्यच नाही आहे, कारण दोघंही LBW झालेले होते, पंचांनी त्यांना आऊट दिलेलं होतं. पॅट कमिन्सच दोन्ही वेळेला बॉलर होता आणि त्यांनी नो बॉल टाकलेला होता. त्याचबरोबर शार्दूल ठाकूरचा झेलसुद्धा स्लिपमध्ये सुटला, त्यामुळे नशीब त्यांच्या बाजूनी होतं. परंतु असं म्हणलं जातं की जे लढवय्ये लोक असतात नशीब त्यांना साथ देतं. आज तेच बघायला मिळालं, कारण अजिंक्य रहाणे आणि शार्दूल ठाकूरनी भागीदारी करत असताना दाखवलेलं सामंजस्य, पळण्याच्यामध्ये दाखवलेलं एकंदर त्यांचं कॉर्डिनेशन आणि शॉट मेकिंगमध्ये निर्णय क्षमता, या सगळ्याच गोष्टी खूप छान होत्या. अप्रतिम बॅटिंग दोघांनी केली, अडचणीच्या काळात केली आणि त्यांनी केलेल्या शतकी भागीदारीमुळेच भारतीय संघाला फॉलोऑन टाळता आला. उपहाराला जेव्हा हे दोघं नामा परतले तेव्हा आशेची किरणं मनामध्ये लुकलुकायला लागलेली होती, परंतु उपहारानंतर शतकापासनं 11 धावांवरती असताना अजिंक्य रहाणे आऊट झाला आणि त्यावेळेला कॅमरून ग्रीननी आउटस्टँडिंग कॅच हा पॅट कमिन्सच्या बॉलिंगवरती पकडला. त्याच्यानंतर शार्दूल ठाकूरनी अर्धशतक 2 कडक चौकार मारून केले, पण भारतीय संघाचा डाव मात्र त्याच्यानंतर लांबला नाही आणि ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती 170च्या पुढची आघाडी लागली. तेव्हा सामना त्यांच्या हातामध्ये परत एकदा विसावल्यासारखं वाटलं.
भारतीय बॉलर्सनी दुसऱ्या डावामध्ये चांगली बॉलिंग केली, विकेटही थोडंसं साथ देत होतं, सलामीचे बॅट्समन लवकर आऊट झाले. इतकंच नाही तर आश्चर्याची गोष्ट म्हणजे स्टीव्ह स्मिथसुद्धा त्या मानाने लवकर आऊट झाला. जडेजाला मोठा फटका मारायचा त्याचा प्रयत्न चुकला. पण तरीही म्हणेन की 260-70च्या पुढची आघाडी ही ऑस्ट्रेलियन संघाच्या हाती आहे आणि जी या विकेटवरती ऑलरेडी त्रासदायक ठरणार आहे. अजूनही त्यांचे बरेच बॅट्समन आऊट व्हायचे, त्यांच्या बॅटिंगची खोली प्रचंड आहे. या सगळ्या गोष्टीचा जर का विचार केला तर सलग तिसऱ्या दिवशी ऑस्ट्रेलियन संघानंच या सामन्यावरची पकड ही घट्ट मजबूत ठेवली आहे, हे मान्य करायला काहीच हरकत नाही. मी म्हणेन भारतीय फलंदाजांना सुरुवातीच्या काळात आलेलं अपयश आणि त्याच्यानंतर शार्दूल ठाकूर आणि अजिंक्य रहाणेंनी केलेली भागीदारी म्हणून तिसरा दिवस निदान क्रिकेट बघण्यालायक झाला, नाहीतर हा सामना संपूर्णपणे एकतर्फी झाला असता. भारतीय संघाला आशा आहेत का? अगदी रिमोटली आहे. 10-90 असा आशांचं मी वर्णन करेन की 90% हा सामना ऑस्ट्रेलियन संघाकडे झुकला आहे, 10%च भारताला पुनरागमनाची शक्यता आहे. कारण केवळ क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं, परंतु हे काही होणं हे दरवेळेला होत नाही. मी पहिल्यापासनं सांगतोय की आता टेस्ट क्रिकेटमध्ये पहिल्या इनिंगला महत्त्व हे जास्त आहे. पहिल्या इनिंगमध्ये तुम्ही समोरच्या संघाच्या किती जवळ जाता याच्यावरती बरंच काही अवलंबून असतं. जर पहिल्या इनिंगमध्ये दुर्दैवाने जर का दोन संघांमध्ये अंतर वाढत गेलं तर सेकंड इनिंगला ते रिकवर करणं मुश्किल होऊन बसतं. तीच गोष्ट आपल्याला बघायला मिळते. रिकी पॉन्टिंग आज लंच टी टाईमच्या अगोदर पत्रकारांना भेटला आणि त्यावेळेला बरेचसे जण जे तुम्ही सुद्धा मुद्दा मांडताय की IPLमुळे नुकसान झालेलं आहे, मान्य आहे, IPLमुळे भारतीय संघ हा थकलेला आहे आणि किती नाही म्हणलं तरी T20 cricket आणि टेस्ट क्रिकेट याच्यामधला फरक एका आठवड्याचा सराव करून सावरणं हे खूप अवघड असतं, हे आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे. परंतु रिकी पॉन्टिंगने एक मजेदार मुद्दा मांडला. तो म्हणला जर IPL नसतं तर अजिंक्य रहाणे परतच कसा आला असता. हा मुद्दा आहे, कारण अजिंक्य रहाणेला महेंद्रसिंग धोनीनी संधी दिली, CSK कडनं तो चांगला खेळला, म्हणून भारतीय संघात त्याचं पुनरागमन होणं हे शक्य झालेलं आहे आणि त्याचा फायदा त्यांनी उचललेला आहे. त्यामुळे आजचा दिवस हा अजिंक्य रहाणे आणि शार्दूल ठाकूरच्या पार्टनरशिप करता माझ्या लक्षात राहील. तसंच हे मान्य करायला लागेल की ऑस्ट्रेलियन बॉलर्सनी सुद्धा टिचून बॉलिंग केली. हजार प्रश्न त्यांनी या दोघांना विचारले ज्याची उत्तरं त्यांनी दिली. त्यामुळे पॅट कमिन्स असू देत, स्टार्क असू देत, बोलंड असू देत, या सगळ्यांनी चांगला मारा केल्यामुळेच भारतीय संघाच्या अडचणी या वाढलेल्या आहेत. परत एकदा सांगतो, हा सामना ऑस्ट्रेलियन संघाच्या हाताच्या अंतरावरती आता आलेला आहे. दुसऱ्या डावामध्ये म्हणजे चौथ्या दिवशी भारतीय संघ उरलेले बॅट्समन कधी लवकर आउट करतायत का चांगली धावसंख्या करून ऑस्ट्रेलियन संघ हा डाव घोषित करतोय. कारण अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पहिले सामन्याचे 3 दिवस लख्ख उजेड जो मागं माझ्यामध्ये दिसतोय तसा होता. चौथ्या आणि पाचव्या दिवशी हवामान ढगाळ असण्याची शक्यता आहे, म्हणजे परत बॉलर्सना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळे आव्हानं ही भारतीय संघासमोरची अजिबात कमी झालेली नाहीये. फक्त अजिंक्य रहाणे आणि शार्दूल ठाकूरने दाखवलेली लढवय्या वृत्ती ही बाकीचे बॅट्समन दाखवतात हेच का बघायचंय आणि तेच एक औत्सुक्याचा विषय असणार आहे. त्याच उत्सुकतेने मी चौथ्या दिवशीचा खेळ बघायला या ओव्हल मैदानावरती येणार आहे तुमचा प्रतिनिधी बनून. तुम्हाला काय वाटतं अजिंक्य रहाणेच्या बॅटिंगबद्दल? तुम्हाला काय वाटतं? त्याचं टेक्निक चांगलं होतं का? टेम्परामेंट चांगलं होतं का? शार्दूलनी त्याला कशी साथ दिली? त्यांच्या भागीदारीबद्दल तुम्हाला काय वाटतं? आणि मी जो मुद्दा मांडला की सामना हा ऑस्ट्रेलियन संघाच्या हातात आहे, हे तुम्हाला पटतं का? मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.